नमस्कार, विशेषच्या या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी प्रसाद काथे. भारताशी वाकडं घेतलेल्या पाकिस्तानची लाकडं जमा होण्याची वेळ आली आहे. पाकिस्तानच्याकडे एकाच वेळेला आर्थिक संकट आहे, दुसऱ्या बाजूला पाण्याचं संकट आहे आणि तिसऱ्या बाजूला संरक्षणाचं संकट आहे. भारताच्याकडून करण्यात आलेल्या नुकसानीचे टप्पे इतके काही वाढले आहेत की आता त्यांचे संसदेमध्ये खासदार सुद्धा कळवळू लागले आहेत. भारतानं पाकिस्तानला ज्या वेळेला ऑपरेशन सिंदूरमध्ये ललकारलं त्यानंतर भारतानं पाकिस्तानच्या सीमेवरच्या अनेक चौक्या उद्ध्वस्त केल्या. विशेष म्हणजे यावेळी भारतीय सैन्य दलानं याचे पुरावे सुद्धा सादर केले. उच्च गुणवत्तेचं छायाचित्रण भारतानं जगासमोर आणून पाकिस्तानची बोलतीच बंद करून टाकली. आपण ती दृश्य म्हणजेच भारतीय सैन्य दलानं दिलेले पुरावे पाहणार आहोत. आपण आता पाहतोय तो पाकिस्तानला दिलेला भारतानं पुरावा आहे आणि हा फक्त पाकिस्तानलाच नाही तर हा जगासमोर आणलेला पुरावा आहे की भारतावर, भारताच्या सीमेवर पाकिस्तानच्या कोणत्या चौकातून चौक्यांमधून आगळीक होत असते. हा संपूर्ण विषय एकतर्फा भारतानं आपल्याकडून आपल्या शक्तीचं सामर्थ्य दाखवण्यासाठी सुद्धा केलेला आहे. हे सगळे पुरावे जगाच्या नकाशात सुद्धा नोंदवले गेलेले आहेत.
पाकिस्ताननं ऑपरेशन सिंदूरच्या निमित्तानं भारतीय सैन्याचं नुकसान केल्याचा दावा केला, पण त्यांच्या या दाव्याला फोल ठरवणारा तपशील जगाच्या समोर आला आहे. हा तपशील काय सांगतोय ते पहा. या निमित्तानं भारतानं हवेमध्ये काय पराक्रम केला ते समोर आहे. आपण पाकिस्तानची चार लढाऊ विमानं हवेतच उद्ध्वस्त करून टाकली. जमिनीवरून जमिनीवर हल्ला करणारी पाकिस्तानची दोन क्षेपणास्त्र सुद्धा भारताच्या वायुदलानं हवेतच नष्ट केली. चार क्रूज क्षेपणास्त्र हवेमध्ये भारतानं पाडून टाकली. एक हाय व्हॅल्यू ॲसेट सुद्धा हवेमध्ये भारतानं नष्ट केलेला आहे. फक्त आणि फक्त हवेतच नाही तर जमिनीवर सुद्धा पाकड्यांची उभी असलेली चार एफ सोळा ही अमेरिकेतून भीक मागून आणलेली विमानं नष्ट झाली आहेत. महत्त्वपूर्ण हवाई संदेश यंत्रणा सुद्धा आपण निकामी केलेली आहे. हे नुकसान तीन लाख पस्तीस हजार सातशे बत्तीस अब्ज अमेरिकी डॉलर इतकं आहे. रुपयामध्ये याची किंमत चक्क दोनशे पंच्याऐंशी अब्ज सत्त्याण्णव कोटी सतरा लाख अडुसष्ट हजार तीनशे पस्तीस रुपये इतकी आहे.
पाकिस्तानचं जे नुकसान झालं ते म्हणजे एल ओ सीवरती जिथे त्यांच्या अनेक पोस्ट उद्ध्वस्त करण्यात आल्या, त्यांचे अनेक सैनिक हे मारले गेले आणि त्याच्यामुळे त्यांच्या तो तोफखान्याचं, त्यांच्या पिकेट्सचं, त्यांच्या वेगवेगळ्या हेडक्वार्टरचं हे तिथे मोठं नुकसान झालेलं आहे. आणि याच्याशिवाय आपण पाकिस्तानला आता two point five front war two point five फ्रंटवरती लढायला भाग पडतो एकाच वेळी. म्हणजे एल ओ सीवरती तर त्यांचं नुकसान होतच आहे, परंतु पाकिस्तानी सैन्याचं नुकसान होतं आहे. पाकिस्तान अफगाणिस्तान सीमेवरती जिथे तेहरीक तालिबान पाकिस्तान त्यांच्यावरती पुन्हा पुन्हा हल्ले करतायत खैबर पख्तूनख्वामध्ये, जिथे त्यांचं पुष्कळसं नुकसान झालेलं आहे.
एका बाजूला भारताची लष्करी ताकद आहे, दुसऱ्या बाजूला भारताचं कूटनैतिक सामर्थ्य आहे. पाकिस्तानच्या संसदेमध्ये याच निमित्तानं चिंता व्यक्त होतीये. भारतानं काही कूटनीतिक निर्णय घेतले आणि ते पाकिस्तानवर लागू सुद्धा केले. भारतानं सिंधू नदीचं पाणी बंद करून पाकिस्तानची अडचण केली. तिथले खासदार हा प्रश्न आता सोडवा म्हणून कळवळू लागले आहेत.
अगर ये पानी का क्राइसिस नहीं अभी सॉल्व करेंगे तो हम भूखे मर सकते हैं. उसकी वजह ये है कि इंडस बेसिन जो है वो ही हमारा लाइफलाइन है.
तीन बटा चार जो पानी हमारा आता है सर, टोटल बाहर से आता है. हमारी नौ में से दस में से नौ लोग जो हैं ये inter inter Indus water water basin के ऊपर ही रिलाई करके अपनी ज़िंदगी बसर कर रहे हैं. नब्बे फीसद स्टेटिस्टिक्स के मुताबिक नब्बे फीसद जो हमारी क्रॉप्स हैं, जो हमारी फसलें हैं, वो इस पानी पे डिपेंड करती हैं. हमारे जितने पावर प्रोजेक्ट्स हैं, जितने डैम्स हैं, वो इसी पानी के ऊपर बने हुए हैं. तो इसलिए अगर ये हम इस पे इसको हम समझते हैं कि ये एक वाटर बॉम्ब हमारे ऊपर पड़ा हुआ है जिसको हमने डिफ्यूज़ करना है, इसको ख़त्म करना है.